पाटोदा हा तालुक्याचे ठिकाण असून सुद्धा पाटोदा आगारात अनेक आगारातील बसगाड्या न येता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आणि चुंबळी फाटा येथून बसेस जातात. त्यामुळे प्रवाशांची हेळसांड होत आहे. तसेच तालुक्याचे आगार असून रात्रीच्या वेळी आगारात नियंत्रक नसल्यानं संपूर्ण आगार बेवारस स्थितीत असून या ठिकाणी रात्रीच्या वेळी काही अनुचित प्रकार घडण्याचीही शक्यता नाकारता येणार नसून वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष होत असल्यानं मराठी पत्रकार परिषद पाटोदा शाखेच्या वतीनं पाटोदा आगार प्रमुख यांच्याशी चर्चा करून तात्काळ ठोस पावले उचलावी नसता दिनांक तीन मार्च रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष अजय जोशी, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अब्दुल कादर मकरानी, मराठी पत्रकार परिषदेचे तालुका कार्याध्यक्ष सोमनाथ खंडागळे, सचिव हमीद पठाण, तालुका उपाध्यक्ष जावेद शेख, अशोक भवर, हल्लाकृती समिती तालुका अध्यक्ष संजय सानप, कोषाध्यक्ष दत्ता देशमाने, सतीश गर्जे आदी उपस्थित होते.
पाटोदा हा तालुक्याचं ठिकाण असून ह्या बसस्थानकाला अनेक समस्यांनी वेढले असून रात्रीच्या वेळी कंट्रोलर नसल्यामुळं अनेक गाड्या हे चौकातून किंवा चुंबळी फाट्यावरून जातात. त्यामुळं अनेक प्रवाशाला ताटकळत बसावं लागतं किंवा मग इथं अंधाराचा गैरफायदा घेऊन काही घडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्याकडे लवकर लवकरात लवकर लक्ष देऊन आमची सोडवणूक करावी हीच विनंती आम्ही पत्रकाराच्या माध्यमातून करीत आहोत. नसता आम्ही तीन मार्च रोजी लाक्षणिक उपोषण करणार आहोत, याची नोंद संबंधित प्रशासनाने घ्यावी.
पाटोदा शहरामध्ये पाटोदा एस टी महामंडळाच्या डेपोमध्ये आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो आहोत. पाटोद्याकरांचं एस टी महामंडळतर्फे जे होणारा त्रास आहे, जे की जे पाटो बीडून जे गाड्या निघतात, न बीड नगर हो, बीड पुणा हो, बीड मुंबई हो, ह्या पाटोदा मार्गे जायला पाहिजे. कारण की पाटोद्याला मोठा डिपो आहे, त्याच्यासाठी पाटोदा मार्ग जायला पाहिजे, कारण पाटोद्याच्या प्रवासाची गैरसोय होऊ नये म्हणून. दुसरे, पाटोदा जामखेड कधी येते कधी नाही येत, मग साकत मार्गाची जी गाडी आहे कधी येते कधी नाही येत, म्हणजे ह्यांच्या मनमानीपणा चालणार नाही. पाटोदा महामंडळाच्या सर्व गाड्या वेळेवर सुटले पाहिजे आणि पाटोदा जे बीडून जाणाऱ्या गाड्या आहे पुणा नगर हे ते पाटोदा मार्ग जायला पाहिजे, कारण की गैरसोय होऊ नये. रात्रीच्या वेळेस जे आहे की साडेनऊची एक मुखेड गाडी गेल्यानंतर मुखेड गाडी गेली की पुन्हा ह्या डिपूमध्ये या कंट्रोल ऑफिसरमध्ये एक माणूससुद्धा नसतो. बाकी रात्रीच्या वेळेसच्या ज्या गाड्या आहे की ज्यांनी पाटोदा डिपूमध्ये यायला पाहिजे, परंतु ते पाटोदा डिपूमध्ये न येता छत्रपती शिवाजी महाराज चौकात उतरतात, कधी चुंबळी फाट्यावर उतरतात, रात्रीच्या वेळेस उतरतात. एखाद्या वेळेस एखादी घटना घडली तर त्याची जिम्मेदार कोण राहणार? कारण त्यांनी पाटोदा डिपूचं तिकीट फाडलेलं आहे, पाटोदा डिपूमध्येच यायला पाहिजे ना, परंतु ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात उतरवतात. ही फार वाईट परिस्थिती आहे. पाटोदा डिपूवर वरिष्ठांचं लक्ष पाहिजे आणि पाटोद्या महामंडळामध्ये गाड्याची कमतरता आहे. पाटोदा डिपूला पाच नवीन गाड्या द्यावा अशी सुद्धा ह्या पाटोदेकराच्या नागरिकाची मागणी आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.